नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट आली की सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एका जिल्ह्याचा निकाल जाहीर करण्यात आले आणि सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपण दाखवत आहोत. तर पाहू शकता, ही संपूर्ण निकाल कोणत्या जिल्ह्यात आहे, कशा प्रकारे मुलांना मार्क पडले ते देखील आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण जो निकाल जाहीर करण्यात आला आहे तो आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूरचा आहे. दिनांक पाहू शकता तीस सात दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे आत्ताच हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये विषय पाहू शकता, पोलीस दलात भरती दोन हजार बावीस तेवीस उमेदवाराची मैदानी चाचणी व लेखी परीक्षेच्या प्राप्त गुणाची तात्पुरती एकत्रित गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये तुमचा परीक्षा एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. त्यानंतर निकाल चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी लागलेला होता. त्यानंतर या निकालाच्या आधारे ही संपूर्ण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. जर तुम्हाला लेखी परीक्षा प्राप्त गुणवत्ताच्या एकत्रित यादीमध्ये काय आक्षेप असेल ते देखील तुम्हाला नोंदवायचे आहे. तर आता पाहू शकता कशा प्रकारे मुलांना मार्क पडले ते देखील आपण पाहणार आहोत. जो संपूर्ण जी यादी आहे मैदानी चाचणी व लेखी परीक्षेचे एकत्रित गुणांचा ही संपूर्ण यादी आहे. यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन I D दिले आहे, चेस्ट क्रमांक दिला आहे, तुमचं नाव दिलं आहे. तर मित्रांनो, ही व्यवस्थित यादी दिसत नाही, तुम्ही आपल्या टेलिग्रामला देखील ही यादी पाहू शकता. यामध्ये तुमचं डेट ऑफ बर्थ दिले आहे, कॅटेगरी दिलेली आहे, त्यानंतर तुम्हाला मार्क फिजिकलला किती पडले आहे, त्यानंतर लेखी परीक्षेला आणि एकूण किती पडले आहे. तर पाहू शकता पंच्याण्णव प्लस पंच्याण्णव एकशे नव्वद मार्क देखील मुलांना पडले आहे. त्यानंतर एकशे एकोणनव्वद मार्क देखील मुलांना पडलेले आहे. त्यानंतर एकशे त्र्याऐंशी मार्क पडलेले आहेत. त्यानंतर पाहू शकता एकशे एक्क्याऐंशी गुण देखील पडलेले आहे. त्यानंतर एकशे एकोणऐंशी, एकशे त्र्याहत्तर अशा प्रकारे ही संपूर्ण यादी आहे. यामध्ये कॅटेगरी देखील दिलेली आहे, तुमचं नाव आहे ते देखील तुम्हाला पाहायचं आहे. अशानुसार ही संपूर्ण जी यादी आहे आपल्या टेलिग्रामला चॅनलला देखील मिळणार आहे. त्यानंतर पाहू शकता एकशे एकोणसत्तर मार्क देखील पडलेले आहेत. अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट आहे. मित्रांनो, आतापर्यंत जेवढे काही पोलीस भरतीचे पेपर झाले आहेत संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे पोलीस भरतीविषयी कोणतीही अपडेट आली, कोणताही पेपर आला त्याचं विश्लेषण सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.